नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज कुठलेही ग्रेव्ही न बनवता आपण एकदम झटपट मटण बनवणार आहोत किंवा मटन करी बनवणार आहोत. बॅचलर असाल किंवा घरामध्ये कुठलं वेगळं साहित्य नसेल, जर का नॉनव्हेज बनवायचं म्हटलं तर खोबरं किंवा अशा बऱ्याच गोष्टी लागतात. तेव्हा आपल्या घरात कधी कधी असं होतं की ते आपल्याकडं नसतं, मग काय करायचं? किंवा कुठेतरी शिक्षणासाठी बाहेर मुलं मुली राहतात, तर मटण आणलं तर मग त्यांच्याकडे एवढं सगळं साहित्य नसतं, तर मग काय करायचं? तर कुठलंही वाटण वाटायचं नाही किंवा त्याला भाजायचं नाही. अगदी मोजक्या साहित्यात आणि परफेक्ट ही मटन करी होते, जे की सर्वांनाच अतिशय आवडेल आणि चवीलासुद्धा तितकीच भन्नाट होते. तेलाचं प्रमाण अतिशय मोजकं टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. हे स्वच्छ 2-3 पाण्याने मीठ टाकून धुवून घेतले. आता इथं 4 कांदे आणि 1 टमाटर लागणार आहे. टमाटर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथं मी 3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. इथं खडे मसाले, 2 तेजपत्ते, 2-4 लवंग, 2-4 मिरी, वेलची आणि बस एवढं साहित्य. जर का तुमच्याकडे हे नसेल ना तर काही हरकत नाही, काही जरी नाही टाकलं तरी. आता हे थोडंसं तेलामध्ये परतलं की याच्यामध्ये हे कांदे कट करून घेतलेले टाकून घ्यायचे आहेत. आता तुम्ही कुकरमध्ये बनवत असताना तुमचा कुकर कशा प्रकारे आहे तेही पाहायचं आहे. हे पिजनचं कुकर आहे, याला फक्त 2 शिट्टीमध्ये मटण एकदम छान असं शिजलं जातं. तर आता हे कांदा बऱ्यापैकी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला लालसर करायचं नाही खूप किंवा काळपट करायचं नाही, फक्त एकजीव असा होईल किंवा सॉफ्ट होईल इथपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा छान असा नरम झाला आहे किंवा छान असा परतलेला आहे, बघू शकता. आणि त्याच्या अगोदरच जर तुम्ही दुसरं साहित्य टाकलं तर कांदा परतण्याची प्रोसेस बंद होते, त्यामुळे कांदा छान असा अगोदर परतून घ्यायचा आहे. आता हे कांदा परतून झाला आणि कांदा परतताना थोडंसं मीठ घालायचं त्यामध्ये, म्हणजे कांदा पटकन परतला जातो, जास्त वेळ लागत नाही. आता कांदा परतून झाला की आपण स्वच्छ करून घेतलेलं मटण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे कुकरमध्ये मटण टाकल्यानंतर फास्ट गॅसवर आपल्याला याला 5 ते 7 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, मटणची चवसुद्धा छान लागते आणि मटण शिजल्यासुद्धा पटकन जातं. याच्यामध्ये मटण टाकल्यानंतर याला सतत हलवून हलवून परतून घ्यायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही. तर 4 ते 5 मिनिट झालेले आहेत, आणखी 2-3 मिनिट आपण हे मटण छान परतून घेऊया. तर मटण छान परतून झालं, याला पांढरा रंग आलेला आहे किंवा लालसरपणा कमी झाला आहे. आता बारीक टमाटर कट करून घेतलेला आहे, याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळदी पावडर. आता हे सर्व टाकल्यानंतर परत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा धने आणि जिरेची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे. आता इथं 1 चमचा लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी किंवा जास्त. आणि सुहानाचं मटन मसालाचं 1 पॅकेट याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे 5 रुपयावालं पॅकेट आहे. आणि जर का तुमच्याकडे गरम मसाला असेल तर ते टाकला तरीही चालेल. आता याच्याशिवाय आपण दुसरं कुठलेही मसाले किंवा ग्रेव्ही काही वापरणार नव्हतं तरी एकदम भन्नाट अशी ही ग्रेव्ही मटन ग्रेव्ही होते. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण त्याच त्याच चवीचं खाऊनसुद्धा कंटाळतो. थोडंसं वेगळं जर केलं तर सर्वच जण आवडीने खातात. आणि नॉनव्हेज म्हटलं तर थोडीशी चव वेगळी असेल ना तर सगळ्यांनाच आवडते. तर अशा प्रकारे तुम्ही आजपर्यंत नसेल केलं तरी नक्की ट्राय करा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा थोडी वापरू शकता. 1 मोठा चमचा अद्रक लसणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे मटण. म्हणजे आता इथं मी मसाले जेव्हा टाकत होते तेव्हा एकदम मीडियम गॅस केलेला आहे, त्यापेक्षा कमी करायचा नाही. म्हणजे काय होतं, जसं जसं आपण हलवत राहू ना तसं तसं मसाले एकजीव होतात आणि कांदासुद्धा सॉफ्ट व्हायला मदत होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा हे सर्व एकजीव होईल तेव्हा आवडीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता, जास्त पाणी टाकायचं नाही. इथं 1 चमचा खोबरं तळून घेतलेलं, त्याची पेस्ट करून घेतलेली किंवा पावडर, ती 1च चमचा टाकलेली आहे. आता तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी काही हरकत नाही. तर आता हे परत मी हलवून घेतलेलं आहे. एकजीवपणा येण्यासाठी याला व्यवस्थित परतणं गरजेचं आहे. तर आता हे छान असं याला पाणी सुटलेलं आहे, बघू शकता कांदा किंवा टमाटरमुळे. आता इथं पाणी टाकताना ही जर ग्रेव्हीची भाजी करत असाल ना तर मीठ थोडंसं कमी वाटते म्हणून मी पाव चमचा टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे भाजी करताना थोडीशी थिकनेस असायला हवी भाजीला, खूप पातळ भाजी करायची नाही. तर इथं मी साधारण अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मला जास्त ग्रेव्ही करायची नाही, त्यामुळे तुम्हाला कितपत ग्रेव्ही करायची त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आता परत एकदा हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि कुकरला मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवर 2 शिट्ट्या करायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून घ्यायचा आणि कुकर थंड झाल्याच्या नंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर आता बघा परत एकदा मीठ चेक करायचं आहे, कमी किंवा जास्त. थोडंसं पाणी कमी वाटलं, मटण बुडेल इतपत पाणी आपल्याला याच्यात टाकायचं आहे. तर थोडंसं मीठ कमी वाटलं, मी परत याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घेतल्यानंतर कुकरला झाकण लावूया आणि याच्या लो फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेऊया. तर झाकण लावून घेतल्यानंतर ही पहिली शिट्टी झालेली आहे. त्याच्यानंतर ही दुसरी शिट्टीसुद्धा परफेक्ट पूर्ण होऊ द्यायची आहे, त्याला असं प्रेस वगैरे करायचं नाही आणि कुकर थंड झाल्याशिवाय बिलकुल उघडायचं नाही. तर आता इथं आपलं कुकर बऱ्यापैकी थंड झालेलं आहे.
थोडीशी हवा आहे ती काढून घ्यायची आहे आणि कुकर उघडायचं आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं मटन ग्रेव्ही किंवा साधी सोपी mutton rassa bhaji तयार झालेली आहे. ह्या कुकरमध्ये एकदम परफेक्ट 2 शिट्ट्यामध्ये मटण शिजलं जातं. हे बघा एकदम छान असं शिजले. तर तुम्हाला कितपत शिजलेलं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही शिट्टी करू शकता. तर आता बघा थोडंसं थंड झाल्यानंतर परत त्याला छान तर्री येते. तरी पण इथं आपण जास्त तेल वापरलेलं नाही. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ही मटण ग्रेव्ही तुम्हाला सुद्धा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. करायला साधी सोपी असल्यामुळे अचानक जर आपल्या घरी पाहुणे आले किंवा आपल्याकडे साहित्य नसेल किंवा गडबड असेल तरीही तुम्ही अशा प्रकारे करू शकता. किंवा जे स्वयंपाक स्वतः बनवून मुलं खातात बाहेरगावी राहणारे त्यांनासुद्धा अगदी सहज ही भाजी नक्कीच जमेल किंवा मटन ग्रेव्ही जमेल. प्लेटमध्ये टाकल्यानंतर बघू शकता ग्रेव्हीची थिकनेस कशी आहे. तुम्हाला खूप पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त करायचं आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. चपाती, भाजी, भात कशासोबत जरी ही मटन ग्रेव्ही खाल्ली ना चवीला इतकी भन्नाट लागते, जे की आपण वाटण करून बनवतो त्यापेक्षाही टेस्टी लागते. तर एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आजची मटन ग्रेव्हीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.